Kshitij Thakur सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी माहिती तपशील जाणून घेऊया. Kshitij Thakur, काय नेमकं त्या ठिकाणी घडलं होतं एकदा सविस्तर झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना सांगा.
सकाळपासून चार पाचशे महिला वेगवेगळ्या एरियातून जमा करून इकडे हॉलमध्ये बसवले गेले. वेगवेगळे पैसे वाटप एनवलप इकडे वाटप चालू होत आहे.
हम्म हम्म
आम्हाला माहिती मिळाली, आम्ही पोलीस डिपार्टमेंट आणि अरुणा वगैरे कळवलं, तिकडून काही ऍक्शन झाली नाही. आमचे कार्यकर्ते इकडे पोचले.
हम्म
आता आमचं एवढंच मत आहे की तावडे साहेब समोरचे उमेदवार, आम्ही लोकांसमोर मीडिया समोर प्रश्न उत्तर करून घ्या. हे लोक सगळे लपून बसलेले आहेत.
हम्म
हे लोक कोण लोकांच्या समोर, लोकशाहीमध्ये लोकांसमोर काय यायला घाबरतात? वाडाला गेले तिकडे पैसे वाटप करत करून घेतलं गेलं अशी आम्हाला माहिती मिळाली. तावडे साहेब वाडाला गेलेले आहेत आणि वाडावरून आता वसईमध्ये पैसे वाटप करण्याच्या हिशोबाने आलेले आहेत. ही माहिती मिळाल्यावर आम्ही कळवलं, काहीही कारवाई होत नाही.
हम्म क्षितिजी, खरं तर निवडणूक आयोगानं जे काम केलं पाहिजे ते तुम्ही केलेलं आहे, कार्यकर्ते तिथे पोहोचलेत असं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या आमदारांबरोबर बोललो, त्यांनी असं म्हटलेलं आहे. पण हे एक प्रकारे नरेटिव्ह सेट केल्याचा आरोप भाजपचे नेते करतात, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कसला आरोप करतात?
त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं फेक नरेटिव्ह आहे, आमच्याविषयी जे आधी महायुती जिंकणार आहे म्हणून ही सगळी बनवाबनवी झाली असं त्यांचं म्हणणं आहे, सगळं बदनामी करायचं त्यांचं षडयंत्र म्हणणं आहे.
फेक नॅरेटिव्ह असेल तर तावडे साहेब विरारमध्ये आज काय करतात? तावडे साहेब काय वसई तालुक्यातले कार्यकर्ते नाहीत?
हम्म
तावडे साहेबांना नियम माहिती नाही का? चोवीस तासाच्या आत इलेक्शनच्या सगळ्यांनी बाहेरच्या लोकांनी बाहेर निघायला पाहिजे. ते इकडे काय करतात जर हे फेक नॅरेटिव्ह असेल तर
हम्म हम्म
ते इथे काय करतात आहेत?
बर, पण मग आता काय नेमकी भूमिका आता तुम्ही काय घेणार आहात, काय तुमचं म्हणणं आहे या सगळ्या बाबतीत?
आम्ही विनंती करतात आहेत पोलीस डिपार्टमेंटने कारवाई करावी आणि आम्ही विनंती करतायत इलेक्शन कमिशननी कारवाई करावी. ह्याच्या पलीकडे आमची काहीच मागणी नाही आहे.
बर,
आणि जर हे बोलतात की फेक नॅरेटिव्ह आहे, तर हे बोलतात की फेक नॅरेटिव्ह आहे, तर हे लोकांसमोर यायला का तयार नाही?
हा काय म्हणणं काय त्यांचं, त्यांना का नाही पुढे यायचं, काय म्हणतात ते त्या संदर्भात?
लपून बसले ते, लपून बसले ते.
बरं, मधल्या काळात तुम्हाला फोन आला, आता मी हितेंद्र ठाकूर यांच्याबरोबर बोललो, ते म्हटले की मला फोन आला, प्रकरण तापू नका असं म्हणतात. बरं, या काय नेमकं ह्याच्यामध्ये काय संवाद होतोय तुमचा तावडेंबरोबर?
कशाबद्दल?
तावडे म्हणतात की प्रकरण तापू नका, पुढे नेऊ नका, पंचवीस एक फोन कॉल आलेत असं कळतंय.
तावडे साहेब मुळामध्ये विरारला आज काय करतात आहेत? तापू नकाचा विषयच नाहीये. तावडे साहेब इकडे काय करतात आहेत हा प्रश्न त्यांना विचारावा तुम्ही.
मग ते ते म्हणतील मी भाजपचा राष्ट्रीय सरचिटणीस आहे, मी पक्षाचा.
वाडाला कशासाठी गेलेले सकाळी सकाळी ते? वाडाला सकाळी सकाळी ते कशाला गेलेले?
हा
आणि राष्ट्रीय चिटणीसला परवानगी आहे का चोवीस तास इलेक्शनच्या आधी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये ते पैशाच्या पिशव्या घेऊन, बॅगा घेऊन फिरू शकतात का? ही परवानगी आहे का त्यांना?
बरं, किती बॅग किती सापडल्या, पैसे किती होते असं तुमचं म्हणणं आहे, काय आरोप आहे?
आम्ही वेगवेगळे रूम चेक तपास करायला सांगितलं पोलीस डिपार्टमेंटला. आम्ही अरुणला कंप्लेंट केलेली आहे. इकडे ते फक्त खालती थांबले आहेत, कोण काय चेकिंग वगैरे करत नाही, कारवाई करत नाही.
बरं, एवढं सगळं होऊनही कारवाई काहीच होत नाहीये, चेकिंग काहीच होत नाहीये. तर Kshitij Thakur आपल्या बरोबर होते, बविआचे आमदार, आणि त्यांनी मोठे आरोप केलेत, घणाघाती आरोप आहेत आणि भाजपचे नेते आता लपून बसलेले आहेत, माध्यमांसमोर का येत नाहीयेत, पोलिसांसमोर चौकशीला का सामोरे जात नाहीयेत, असे अनेक प्रश्न आता Kshitij Thakur यांनी उपस्थित केलेले आहेत. तर अनेक पैशांच्या पिशव्या आहेत, मात्र पोलीस या संदर्भात कुठली कारवाई करताना दिसत नाहीयेत असं त्यांनी थेट आरोप केलेला आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग आणि पोलीस या संदर्भात काय पुढे पाऊल उचलतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee चोवीस तास.